पुण्यात उच्चभ्रू सोसायटीमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली सेक्स रॅकेट चालवलं जात होतं. पुण्यातील बाणेर परिसरातील ही घटना आहे. स्पा सेंटरच्या नावाखाली बापलेकानं सेक्स रॅकेटचा धंदा सुरू केला. स्पा सेंटरच्या नावाखाली या सेक्स रॅकेट चालवणाऱ्या बापलेकाला बाणेर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. बाणेर इथं स्पाच्या नावाखाली चालणारे हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट पोलिसांनी उघडकीस आणलंय. तर वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त करणाऱ्या स्पा चालक आणि मॅनेजरसह जागा मालकाविरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, स्पा सेंटरच्या नावाखाली हे बापले सेक्स रॅकेट चालवत होते, या प्रकरणाचा उलगडा नेमका कसा झाला? तर काही तांत्रिक अडचणींमुळे आमच्या प्रतिनिधींचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. मोठी बातमी, पुण्यातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली सेक्स रॅकेट हे चालवलं जात होतं. पुण्यातील बाणेर परिसरातली ही घटना आहे. स्पा सेंटरच्या नावाखाली बापलेकानं हा सेक्स रॅकेटचा धंदा सुरू केला होता आणि आता या सगळ्या प्रकरणाचा उलगडा पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. तर या बापलेकाला बाणेर पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, स्पा सेंटरच्या नावाखाली या बापलेकानं सेक्स रॅकेटचा धंदा सुरू केला होता, या प्रकरणाचा उलगडा नेमका कसा झाला?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यातील बाणेर परिसरातील ही सगळी घटना आहे. बापलेकाने उच्चभ्रू सोसायटीमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली जो आहे तो वेश्या व्यवसाय सुरू केल्याची माहिती जी आहे ती पुणे पोलिसांना मिळालेली होती आणि पुणे पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकल्यानंतर या सगळ्या बाबतीचा उलगडा जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय. या सगळ्या स्पा सेंटरला जे आहे ते आता टाळं ठोकण्यात आलेलं आहे. खरं तर बाणेर या भागामध्ये उच्चभ्रू सोसायटी आहे आणि या सोसायटीच्या माध्यमातून हा सगळा रॅकेट जे आहे ते मागील काही दिवसांपासून सुरू होतं. पुणे पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून जे ते स्पा सेंटरवरती छापा टाकलेला होता आणि यातून ह्या सगळ्याचा उलगडा जो आहे तो झालेला होता. चिराग चौधरी आणि वसीम चौधरी असं या बापलेकाचं नाव आहे आणि या दोन्ही आरोपींना तर पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे, परंतु जागा मालकावरती देखील गुन्हा जो आहे तो पुणे पोलिसांनी आता दाखल केलेला पाहायला मिळतोय. कारण का मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये स्पा सेंटर वाढत आहेत आणि या स्पा सेंटरवरती कुठेतरी ताबा राहिला पाहिजे किंवा या स्पा सेंटरच्या माध्यमातून जे काही वेश्या व्यवसाय असेल किंवा काळे धंदे असतील हे सुरू आहेत त्या सगळ्यावरती नियंत्रण राहावं यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पुणे पोलिसांकडून मोहीम जी आहे ती राबवली जाते. केवळ बाणेर परिसरातच नाही तर कोरेगाव पार्क या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे स्पा सेंटर्स आहेत, त्या ठिकाणी अशा प्रकारचे व्यवसाय जे आहेत ते सुरू आहेत आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये छापेमारी मागील काही दिवसांपासून पुणे पोलिसांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.